हे बघा, मी तुम्हाला खरोखर सांगतो, आमच्या सरकारकडून चांगलं काम घडावं आणि माझ्या हातून माझ्या विभागाची चांगली सेवा घडावी हेच माझं साहेबांकडे मनापासून मागणं आहे आणि मी ते करून दाखवेन. आणि तुम्ही आज लिहून घ्या, 2 वर्षामध्ये एवढं काम कोकणामध्ये घडेल की दिल्लीलासुद्धा मला दिल्लीला बोलवायला लागेल, एवढं काम मी करून दाखवेन.
2.5 वर्षाचं मंत्रिपद अशी.
काही गोष्टी ह्या चांगल्यासाठी होत असतात. मला जे काही काम करायचं होतं शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल हे केलेले आहेत. नवीन जे शिक्षण मंत्री येतील त्यांनी ते पुढे चालू ठेवायचे आहेत.
काय वाटतं, काय नेमकं सूत्र बदललेली आहे?
नाही, त्याचा आत्मचिंतन करायला लागलं. तर मी तर मला कसं सांगू, मी खरं तर आत्ताच्या वेळामध्ये फक्त 2 वेळा आमचे शिंदे साहेबांना भेटू शकलो. एकदा मी भेटलो त्याला बघितलं की एवढी आमदारांची गर्दी होती मंत्री बनण्यासाठी. मी श्रीकांतजींना सुद्धा म्हटलं की आपल्यालाच गिल्टी वाटतं की आपण जाऊन कसं भेटावं, एवढं त्यांच्यावर प्रेशर आहे. आणि दुसऱ्याला मी एकदा गेलो होतो, त्याच्यावरसुद्धा अनेक लोकांनी टीका वगैरे केली. त्याला काही मी 5 तास वगैरे थांबलो नव्हतो. मी गेलो, मला कळलं की आमदारांना भेटतायत, त्याला मी भेटायला म्हणून गेलो होतो. तेवढ्यात ते मुख्यमंत्री महोदयांना भेटायला बाहेर पडले, त्याच्यामुळे माझी काही भेट झाली नाही. ह्याच्या व्यतिरिक्त मी एकदाही त्यांना भेटलो नाही. शेवटी आपल्या नेत्याला आपणच प्रेशराईज करायचं, मला मंत्री बनवा म्हणून, हे माझ्या स्वतःच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये बसत नाही.
साहेब, असं
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की चांगल्यासाठी घडलेलं असेल, आपण अधिकचं काम करायचं, आपल्या विभागासाठी काम करायचं.
साहेब, जर बघितलं तर शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळाची यादी तयार झाली आहे. कुठे ना कुठं भाजपचा प्रेशर असल्याचं देखील विरोधकांकडून बोललं जात आहे, तशी चर्चाही सुरू आहे. काय वाटतंय सर?
नाही, मला असं स्वतःला वाटत नाही. शेवटी जे मंत्री महोदयांचं सिलेक्शन आहे हे शिंदे साहेबांनी स्वतः केलेलं आहे आणि जे शिंदे साहेबांनी सिलेक्शन केलं तसंच ते भाजपने मान्य केलेलं आहे. याच्यामध्ये मला कुठलाही माझ्या मनामध्ये शंका नाही. कुठलं एखादं खातं पाहिजे ते मिळालं न मिळालं हा वेगळा भाग असतो, कारण मागणी करताना आपण अनेक गोष्टींची करायची असते. किती खाती मिळतात त्याच्यावर सुद्धा चांगली, म्हणजे पूर्वीपेक्षा अधिकची खाती ही निश्चितपणे शिवसेनेला मिळालेली आहेत आणि राष्ट्रवादीला सुद्धा मिळालेली आहे. शेवटी हे एक कॉम्बिनेशन आहे, सर्वांचं एकत्रित असं काम झालं पाहिजे आणि ते काम चांगल्या तऱ्हेने महाराष्ट्रामध्ये घडेल. मी ह्या सरकारकडून खूप चांगलं काम आणि खूप चांगली सेवा ही जनतेची घडावी असं मागणं मानणार आहे आणि माझ्यासाठी मी निश्चितपणे मागणार आहे की माझ्या विभागाची चांगली सेवा ही माझ्या हातून घडावी.
मंत्रिमंडळासाठी काय मागणार सर?
मंत्रिमंडळातल्या लोकांनी खूप कष्ट घ्यायला लागतील, कारण लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. एवढं मोठं यश दिल्यानंतर आज आपल्या यशाची जी अवहेलना केली जाते ती टीका आपल्याला पुसून काढायची. हे EVMचं यश नाही, हे आपण दिलेल्या योजनांचं यश आहे, समाजामध्ये झालेल्या जागृतीचं यश आहे आणि ते यश तसं मिळालेलं ही वस्तुस्थिती आहे. ती जागृती लोकांमध्ये झाली ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत हेच यश पुन्हा एकदा आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रिपीट करून दाखवायला लागेल.
शपथविधीसाठी आपण नाही, आपल्या यादीत नाव नाही, खेद वाटतोय सर काही मनामध्ये?
बिलकुल नाही, अजिबात नाही. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतो का? साहेबांनी तेवढी तर देणगी मला दिलेलीच आहे ना.
ओके, धन्यवाद.